नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत.
चला, स्वयंपाक झाला आहे माझा, अंड्याची भाजी, भात, पोळ्या. आणि आता मी काही ते नॉन हे खात नाही, अंडे खात नाही मी, तर मी काय खाणार दाखवते तुम्हाला. हे नाही का टमाटरचं लोणचं, बघा एवढंच राहिलं, बरणी भरली होती त्या दिवशी, दीपकला पण दिलं बर छोट्या बरणीभर आणि घरी खाऊनच राहिले. तर आता हे भाजीसारखं छान लागते. बघा, असं घ्यायचं आणि तसं लावायचं. आणि वास इतकं सुंदर येत आहे ना की खूपच छान.
ही लोणच्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, याचा व्हिडिओ टाकला आहे मी. तर खूप छान झाला आहे लोणचं आणि चवीला पण खूप सुंदर झाला आहे. आणि जसं आपण बरणीचं झाकण उघडलं की इतका सुंदर वास येतो त्याचा की खूप छान. तर अशा पद्धतीने तुम्ही छोट्या मुलांना पण देऊ शकता आणि लहान मुलांसाठी फक्त तिखट तिखट हे कमी प्रमाणात वापरायचं. तर सॉस देण्याऐवजी ही जर चटणी बनवून दिली मुलांना, म्हणजे पोळीला लावून दिली आणि रोल बनवून दिला तर मुलं खूप छान आवडीने खातील. आणि मोठ्या मुलांसाठी तर एकदम चांगलं आहे बाहेर शिकणाऱ्या, कारण कारण एखाद्या वेळेस जर भाजी आवडली नाही तरी पण मुलं याचा उपयोग करू शकतो भाजी म्हणून छान. तर अशा
चला तर मग आता मी जेवण करून घेते, नंतर तुम्हाला भेटते.
आता माझं जेवण झालं होतं आणि मला मिरचीचं लोणचं बनवायचं होतं, तर त्यासाठी मी मार्केटमधून मिरची आणली होती दोन तीन दिवसापूर्वीच. परंतु मला नाही धड हिरवी पण मिरची मिळाली आणि नाही पूर्णपणे लाल पण, तर दोन्ही मिक्स मिळाल्या. आणि या मिरच्या खूप छान असतात लोणच्यासाठी, कारण जी ज्वाला मिरची किंवा जी हिरवी तिखट मिरची असते ती खूप तेज असते. आणि ही मिरची, या मिरचीला जांभूळ घाटे किंवा ढेंगळी मिरची म्हणतात. थोडी जाड असते परंतु खूप तिखट नसते ही मिरची आणि हिचं तिखट खाण्यासाठी पण खूप शांत असते आणि लोणच्यासाठी पण चांगली आहे मिरची ही. म्हणजे हिला बी खूप कमी असते आणि वरचं जे साल आहे ते थोडं जाड असते.
सगळे कामं झाले माझे आणि आता मला जायचं आहे दुकानात, पण त्याआधी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे मिरचीचं लोणचं. काल संध्याकाळी मी छान मिरची देठवर काढून ठेवले छान असे, हे बघा, आणि फ्रीजमध्ये ठेवले होते. लाल अलग आणि हिरवी अलग करीत केले, तरी पण याच्यामध्ये काही काही आता ते लाल येऊनच राहिले. बघा, लाल आणि हिरवी दोन्ही अलग अलग केली. आता आपण मसाले भाजून घेणार पहिले.
आता लोणच्याला काय काय मसाले लागणार आहे ते पाहूया. तर छोट्या चम्मचने मी दोन चम्मच धने, दोन चम्मच जिरं आणि दोन चम्मच सोप आणि एक चम्मच मेथी घेतली. मेथी जास्त घ्यायची नाही, कारण मेथी ही जास्त झाली तर मग लोणच्याला कडवटपणा येतो, त्यामुळे मेथी कधीही कमी घ्यायची. जर दोन चम्मच सगळ्या वस्तू असेल मसाल्याच्या तर मग एकच चम्मच मेथी घ्यायची. तर अशा रीतीने मी पूर्ण साहित्य घेतलं आणि एकाच वेळेस पूर्ण मसाले भाजून घेणार आहे. तर मसाले छान भाजू द्यायचे, कारण मेथीचा जोपर्यंत छान सुगंध सुटत नाही, मेथीचा ना खूप छान वास येतो भाजल्यानंतर. तर अशा प्रकारे मेथीचा जोपर्यंत सुगंध सुटत नाही तोपर्यंत मेथी म्हणजे पूर्ण मसाले छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते थंड होऊ द्यायचे. तर आता मसाले मी काढून घेतले, भाजून झाले छान आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत आता मी मोहरी भाजून घेणार आहे, कारण मोहरी भाजली तर लोणच्यामध्ये टाकल्यानंतर ती अशी कडवट नाही लागत, तर म्हणून पहिले मोहरी भाजून घेणार. तर मोहरी मी आता तीन चम्मच घेणार आहे छोट्या चम्मचने. तर तीन चम्मच मोहरी घेतली आणि मोहरी लवकरच फुटते, तर जास्त काही कढई गरम करावं लागत नाही. आणि अशी टाकल्याबरोबर जे कढई माझी गरमच होती मसाले पहिले भाजल्यामुळे, आणि मोहरी ही मसाल्यामध्ये केव्हाच भाजायची नाही, कारण मोहरी जर मसाल्यामध्ये भाजली तर तिची पूर्णपणे बारीक पेस्ट तयार होऊन जाते, म्हणजे बारीक पावडर होते, त्यामुळे मोहरी अलगच भाजायची. तर मोहरी भाजल्यानंतर आता मी पहिले तेल गरम करून घेणार आहे आणि नंतर मग मसाले बारीक करून घेणार. तर तेल गरम यासाठी करायचं पहिले, कारण लोणच्यामध्ये टाकताना तेल केव्हाही थंड होऊ द्यायचं, त्यासाठी म्हणजे थंडच तेल लोणच्यामध्ये टाकायचं. गरम तेल टाकलं तर ते भाजीसारखं होते आणि मग त्याला असा फेस सुटतो तेलाला, त्यामुळे पहिले तेल गरम करून घेतलं मी. आता तेल थंड होईपर्यंत मिरची कापून घेणार आहे आणि मिरचीचे दोन भाग करून घ्यायचे पूर्ण मिरचीचे. तर अशा प्रकारे मी चाकूने आता मिरची पण कापून घेणार आहे एक एक करून पूर्ण.
मिरच्या छान आता कापून झाल्या आहे आणि आता आपण जे मसाले भाजले ते बारीक करून घेणार आहोत. त्याआधी तेल गरम करायसाठी ठेवलं आहे कढईमध्ये. तर तेल गरम झा होऊन थंड झालं होतं आणि मसाले पण बारीक करून घेतले मी मिक्सरमध्ये. तर पहिले मसाले बारीक करून घेतले आणि त्यानंतर आता मोहरी बारीक करायची आहे. तर मोहरी ना अशी खूप बारीक त्याची पावडर नाही बनवायची आहे. एक एक मोहरीचा दाणा असा पूर्ण राहिला पाहिजे, अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं फक्त एक दोन वेळाच. तर आणि मसाला पण खूप बारीक पावडर नाही बनवायची, मसाल्याची पण थोडी जाडसरच ठेवायची. तर अशा पद्धतीने आता तेल पण गरम झालं होतं ना आणि थंड पण झालं होतं गरम होऊन. तर आता ते पूर्ण मसाले आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर पहिले मसाले टाकायचे आणि मोहरीची पावडर पण टाकून घ्यायची आणि छान फिरवून घ्यायचं. आणि त्यामध्ये मग हळद आणि फक्त आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर माझा आहे ना हळद आणि मीठ टाकतानाचा व्हिडिओ झालाच नाही आहे, कारण ते बटन अशी बंदच राहून गेली. तर सुरू करायचं काही व्हिडिओ मला आठवणच नाही राहिली. तर फक्त मी याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद छोट्या चम्मचने आणि ज्या चम्मचने मी मोहरी घेतली होती त्याच चम्मचने तीन चम्मच मीठ टाकला आहे. तर अगदी बरोबर होती. या चम्मचने मीठ घेतला आहे मी तीन चम्मच, बस एवढंच टाकलं आहे, बाकी काही टाकलं नाही. आणि छान फिरवून घ्यायचं. आता मसाले पूर्ण फिरवून घेतल्यानंतर मग त्यामध्ये जे आपण मिरचीचे दोन भाग करून ठेवले होते, चिरून ठेवल्या त्या मिरच्या, त्या पूर्णपणे टाकून घ्यायच्या आणि छान फिरवून घ्यायचं. जे पूर्ण मिरचीला छान मसाले लागले पाहिजे एवढं चांगलं फिरवून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता लोणचं खाण्यासाठी तयार झालं आहे. तर आणि लोणचं भरताना प्लॅस्टिकच्या भरणीत भरू नका, ते चिनीमातीच्या भरणीत किंवा काचेच्याच भरणीत भरा, कारण प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये असा लवकर वास सुटतो, त्यामुळे प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये लोणचं भरू नका. तर लोणच्यात मीठ कमी झालं की जास्त झालं हे थोडं चाखून बघायचं आणि जर कमी वाटलं तर थोडं मीठ टाकून घ्यायचं. तर मी चाखून बघितलं तर मीठ अगदी बरोबर झालं होतं. आणि यामध्ये आता थोडं निंबू टाकायचं, म्हणजे निंबाचा रस टाकायचा. एक निंबू पिळून घ्यायचं आणि त्याचा रस टाकून घ्यायचा आणि पाच सहा लसणच्या पाकळ्या टाकायच्या, जास्त नाही टाकायच्या. आणि लसणाच्या पाकळ्या ह्या ठेचून टाकायच्या. तर आता पाच सहा लसणच्या पाकळ्या घेतल्या आहे मी, त्या छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आणि त्यानंतर त्या पण टाकून घेतल्या आणि एका निंबाचा रस टाकला आणि ते पण छान फिरवून घ्यायचं. आणि निंबाने आहे ना चव खूप छान येते लोणच्याला. तर अशा पद्धतीने मिरचीचं लोणचं छान खाण्यासाठी तयार झालं आहे आता. आणि मिरचीचं लोणचं हे आपण बनवल्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो. जसं आंब्याचं, लिंबाचं थोडं मुरू द्यावं लागते, तसं मिरचीच्या लोणच्याला नाही, कारण अशी आपण मिरची कच्ची खातोच ना, तर आता असं पण खाऊ शकतो आपण जेव्हाच्या तेव्हाच.
बघा, मी अशा पद्धतीने मिरचीचं लोणचं बनवते. आता राहिला आहे ठेचा बनवायचा राहिला आहे, तर मी संध्याकाळी दुकानातून आल्यानंतर बनवते, कारण आता वाजले बारा, मला दुकानात जावंच लागते. आणि थोडे सोप पण संपले, त्यामुळे आता मी संध्याकाळीच येऊन बनवणार मिरचीचा ठेचा. तर आवडलं की नाही तुम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आवडलं असल्यास. आणि आता आपण बघूया याचं मीठ बरोबर झालं की नाही, तर चाटून छान. हे बघा, एकदम परफेक्ट मीठ झालं, तीन चम्मच, आणि छान झालं आहे लोणचं, टेस्टी. आणि ही मिरचीमध्ये का तिखट नाही राहत, खूप तिखट नाही, बिलकुल शांत खाण्यासाठी. अशी जरी निवड खाल्ली ना अशी, तर मुरल्यानंतर छान लागेल. एक नंबर झाला. आणि तुम्ही जेव्हाचे तेव्हा पण खाऊ शकता. आणि असं मुरून नाही दिलं तरी चालते या लोणच्याला, मुरल्यावर तर एकदम पुन्हा छान लागेल. पण बघा आत्ताही छान लागत आहे, थोडं तिखट लागते पण छान झालं, एक नंबर झालं लोणचं. चला तर मग आता माझी दुकानात जायची वेळ झाली आहे, तयारी करायची आहे, पुन्हा साडी नेसणार आहे आता मी. मध्ये थोडं तिखट लागलं आहे बरं, पण छान आहे, छान झालं लोणचं. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.